बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक श्याम पेंढारी यांचे मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहन अपघातात निधन झाले आहे. ही घटना बुधवारी पहाटेच्या वेळी मालजीपाडा येथे घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नालासोपारा डॉन लाईन भागातील श्याम पेंढारी हे बुधवारी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास ब्रिझा गाडीतून मुंबई अहमदाबाद महामार्गावरून नालासोपाऱ्याच्या दिशेने येत होते. महामार्गावर काँक्रिटीकरणाचे काम सुरू असल्याने मोठी वाहतूक कोंडी असते, त्यामुळे त्यांनी विरुद्ध दिशेने प्रवास सुरू केला. यावेळी समोरून येणाऱ्या आयशर ट्रकने मालजीपाडा येथे त्यांच्या गाडीला धडक दिली. समोरासमोर दोन वाहनांची टक्कर झाल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात गंभीर जखमी झालेले श्याम पेंढारी व अन्य एका व्यक्तीला उपचारासाठी मीरा रोडच्या भक्तिवेदांत रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. महामार्गावर काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी रोजच असते. विशेष करून रात्रीच्या वेळी विरुद्ध दिशेने प्रवास करणे जीवावर बेतू शकते, त्यामुळे असा प्रवास करणे धोकादायक आहे. दरम्यान श्याम पेंढारी हे नालासोपारा नगर परिषदेचे माजी नगरसेवक होते. ते अठ्ठावन्न वर्षाचे होते. नायगाव पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.